मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो, मराठ्यांना आरक्षण देईलच. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, आज मराठ्यांचा लढा थांबला, पण मराठे लक्षात ठेवतील, 7 महिन्यात तुम्ही एकदाही आंदोलनाकडे फिरकले नाही. फडणवीस कमी, पण अजित पवार टार्गेट भविष्यात नेहमी राहतील. यात फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेच किंगमेकर ठरतील. मान्य करूनच चला, पहिला दाढी मिशावाला मुख्यमंत्री Eknath Shinde, इस बंदे में दम है. नेमकं घडलंय का? आज छगन भुजबळ काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष. मुळात म्हणजे ही लढाई छगन भुजबळ यांच्या विरोधात नव्हतीच. छगन भुजबळांनी ही लढाई स्वतःच्या अंगावर ओढून घेतली आणि ही लढाई स्वतःच्या अंगावर ओढून घेत असताना कोट्यावधी मराठ्यांचा रोष सुद्धा अंगावर ओढून घेतला. अहो, तुम्ही एक कॅबिनेट मंत्री आहात, कमीत कमी थोडासा दूर चष्मा लावून हे सुद्धा बघायला हवं होतं की मराठा समाजाची नेमकी मागणी काय आहे, त्यांची तळमळ कशासाठी. त्यांना ओबीसींच्या विरोधात जायचंच नव्हतं आणि मुळात जे ओबीसी मध्ये आहेत ते सुद्धा आमचेच होते की. परंतु नाही, छगन भुजबळांनी स्वतःचा एक वेगळाच प्रोपोगंडा चालवला आणि त्यामध्ये ते सपशेल अपयशी ठरले. ना तुमच्या नेत्यांनी तुम्हाला साथ दिली, ना तुमच्या माणसांनी तुम्हाला साथ दिली, कारण त्याच्यातून स्वार्थाचा वास येत होता. मनोज जरांगे पाटील यांच्याकडे 2 एकर शेती होती, तुमच्याकडे कोट्यावधींची प्रॉपर्टी होती. मनोज जरांगे पाटील हा सासऱ्याच्या भाकरीवर तुकडे मोडणारा होता आणि तुम्ही लागेल तेवढी प्रॉपर्टी तुमच्याकडे होती, त्यामुळे तुकडे मोडण्याचा प्रसंग सोडवला नाही. तुम्ही सांगतात मी पिठलं आणि भाकर खाल्ली. अहो पण छगन भुजबळ साहेब, तुम्ही ती जेलमध्ये खाल्ली ना की मनोज जरांगे पाटलांनी. जी होती ती त्यांची कष्टाची होती. आज सांगा ना, जो मराठा व्यक्ती, जो मनोज जरांगे पाटील हा सासऱ्याच्या भाकरीवर तुकडा मोडणारा होता, त्याच माणसानं आज 7 महिने युद्ध करून युद्ध जिंकलाय. विचार करा, करोडो लोकांच्या भाकरीची सोय, त्यांच्या मुलांच्या भाकरीची सोय हा फाटका माणूस लावून गेला. मग सांगा भुजबळ साहेब श्रीमंत कोण? पण नाही, राहता राहिला विषय देवेंद्र फडणवीसांचा. देवेंद्र फडणवीसांना फार काही टार्गेट करण्यात अर्थ नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी या अगोदर सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी केलेले प्रयत्न हे प्रामाणिकच होते. हा, त्यामध्ये थोडाफार पॉलिटिकल अजेंडा 100% होता, पण त्यासाठी त्यांनी कस लावलाच नाही असा त्याचा अर्थ नव्हता. देवेंद्र फडणवीसांची झाली ती एकमेव चूक अशीच की देवेंद्र फडणवीस हे ज्या ठिकाणी ओबीसीचे मोर्चे होत होते, ओबीसीचे लोक उपोषणाला बसत होते, त्या ठिकाणी ते उपोषणस्थळी जात होते. पण मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी किंवा त्यांच्या आंदोलनाला भेट द्यायला किंवा मनोज जरांगे पाटील यांना समजवायला एकदाही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही गेले नाही आणि त्यामुळे आपसुकच मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला टार्गेट केलं आणि आता हे टार्गेट कायमस्वरूपीचं होऊन बसलं.
त्यानंतर तिसरी पर्सनॅलिटी ज्यावरती सर्वात जास्त रोष व्यक्त केला जातोय तो म्हणजे अजित पवार. अजित पवारांवरती रोष व्यक्त होण्यामागचं कारण एकच, पहिले तर अजित पवारांनी मराठा आरक्षण आंदोलन किंवा जरांगे पाटलांचं उपोषण या मुद्द्यांपासून अलिप्त राहण्याची भूमिका घेतली. ज्यावेळी हे आंदोलन चिघळत होतं त्यावेळी अजित पवारांना डेंग्यू झाला होता आणि अजित पवार मराठा आहेत, त्यामुळे एक मराठा नेता म्हणून मराठा नेत्यानं मराठा नेत्याकडे पाहणं किंवा समाजानं त्यांच्याकडे पाहणं साहजिकच होतं. इकडून तिकडून अजित पवारांची थोडीफार प्रमाणावर एंट्री झाली तर त्यातल्या त्यातही ते मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाच्या विरोधातच काहीतरी बोलू लागले. अहो, नेते तर सगळेच म्हणत होते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता जे आहे ते आरक्षण द्यायचंय, पण कसं दिलं जाऊ शकतं, आम्ही कसे देणार आहोत हे सांगण्यासाठी तुम्ही उपोषणस्थळी यायला हवं होतं. पण नाही अजित पवार साहेब, तुम्हाला तेही जमलं नाही. राजकीय पोळी भाजवण्यासाठी तुम्ही सत्तेमध्ये साम दाम दंडभेद सगळं करता, सगळ्या नीतिमत्ता पायदळी तुडवता, तुम्ही आपल्याच लोकांसोबत वैर घेता, तुम्ही आपल्याच समाजाच्या लोकांना दुखवता. ज्या पद्धतीने तुम्हाला आता समाज दुखवायचा नव्हता, आता ज्या पद्धतीने तुम्ही सत्तेमध्ये सामील झालेले आहात त्यातून तुम्ही मतदारांच्या भावना दुखवलेल्या नाहीयेत का? त्यामध्ये सुद्धा तुम्ही एका मोठ्या गटाच्या भावना दुखावल्या, पण ते सगळं तुम्हाला चालतं. आणि ज्यावेळी इथे मराठा समाजाचा विषय आला होता त्यावेळी तुम्हाला नीतिमत्ता आठवली. हे अजित पवार साहेब तुमचं चुकलं. यामध्ये आणखी बरेचसे लोक आहेत की जे मराठा आरक्षणामध्ये विलन ठरले. नारायण राणे असू शकतात, नितेश राणे असू शकतात, बरेचसे नेते आहेत, परंतु सगळ्यात जास्त टार्गेटवर आले ते हे तिघच. आणि एकनाथ शिंदे हे पहिले दाढी मिशावाले मुख्यमंत्री ठरले की जे एकदाच सत्तेत आले, ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेऊन दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घेतलेल्या शपथीचं त्यांनी योग्य आणि तंतोतंत असं पालन केलं. त्यामुळे मराठा समाज नेहमीच एकनाथ शिंदे या नेतृत्वाला लक्षात ठेवेल आणि मराठा समाज नेहमीच त्यांच्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर ठेवूनच चलेल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत सगळ्याच मराठा समाजानं ही लढाई जिंकली आहे, त्यामुळे सगळ्यांचंच आभार आणि सगळ्यांनाच होता होईल तेवढ्या शुभेच्छा सुद्धा. माझ्याकडून होता होईल तेवढा मराठा समाजाच्या बातम्या दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. या समाजाची मुलगी म्हणून काहीतरी देणं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.